लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण शहरातील गोदावरी कॉलनी येथील सिमेंट रोड दोनच महिन्यात झाले मातीमोल. पैठणी साडी विणकर महिलांचे लाखोंचे नुकसान. पैठण शहरातील गोदावरी कॉलनी येथे सिमेंट रस्ता करण्यात आला होता, परंतु दोनच महिन्यात बनवलेला रोड भुईसपाट झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गोदावरी कॉलनी येथे महिला पैठणी साडी तयार करतात. जवळच शासकीय पैठणी कारखाना देखील आहे. स्थानिक साडी विणकर महिला यांचे लाखोंचे नुकसान सिमेंटच्या धुळीनं होत आहे. संबंधित महिला यांचे म्हणणे असे आहे की आमचा पहिला रस्ता चांगला होता, परंतु ठेकेदार यांनी तो फोडून हा रस्ता निव्वळ देखावा करून बोगस काम केले आहे. इतके बोगस की निकृष्ट दर्जाचे काम केले आहे की रोडची खडी रहदारीने आमच्या घरात उडून येते. सिमेंट धुळीने आम्ही अनेक त्रासांना सामोरे जात आहोत. त्याचप्रमाणे रहिवासी नागरिक महिला यांनी असे म्हटले आहे की हा रस्ता पुन्हा तयार करण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व रस्त्यावर येऊन आंदोलन करण्यात येईल.
आता हे जे रोड केले आहे सरकारने, कोणाकडं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांनी, पण पहिले रोड चांगले होते, पण या रोडमुळे आम्हाला खूप त्रास झाला. कारण आमचं पैठणीचं काम आहे नाजूक, कारण ही सगळी धूळ आमच्या रेशमवर येऊन पडते. कारण एवढं फार मोठं नुकसान होऊ लागलं. कारण यांनी हे परत हा रो रोड चांगला नीट करून द्यायला पाहिजे. हे काय
हातात घ्या, हातात घ्या, ते, हातात घ्या. हां, पहा.
हे पाय हे रोड, ही माती, हे त्यांना परत एवढंच आव्हान आहे, परत हा रोड चांगला झाला पाहिजे. आणि ह्या कामामुळे ना आमच्या घरामध्ये पण भरपूर धूळ येऊ लागली, कारण आमचं पैठणीचं काम आहे, खूप महागड्या साडीचं, पण दररोज आम्हाला पूर्ण काम झटकून काम व्यवस्थित करावं लागतंय.
धूळ बसते, ॲलर्जी होती, सगळी नुकसान आहे.
हां, हे धूळ बसते, हे हे काय आहे सगळं, हे सगळी खडी उघडी पडली.
काम करून एक महिना बी नाही म्हणा.
आणि काम करून दोन महिने पण झाले नाही, पण लगेच रोड उघडा पडलाय. खडी कोणतं सिमेंट वापरलं त्यांचं त्यांनाच माहिती.
ज्यांनी केला ना त्यांनी व्यवस्थित करून द्या म्हणा परत.
हं, बोला.
हा जो रस्ता आहे ना, हे जे कोणी बी काम घेतलं असेल तर त्यांनी फक्त हे व्यवस्थित करून द्या परत.
हं. हं.
कारण
एक महिना तो एक महिना तू काढला असं बोला ना काहीतरी, फटाफटा बोला ना.
हा काय एक दोन महिने बी नाही झाले याला अजून. असं पहिला जुना रस्ता तरी निबर होता आमचा, पक्का होता पहिला.
पाहायला जुनं चांगलं होतं, मी येतो रोज इकडं.
जुना रस्ता चांगला होता. अशी गाडी गेली का आली धूळ, गाडी गेली का आली धूळ घरामध्ये.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव काय शशिकला भोसले.
म्हणजे रस्ता तुम्हाला पटलाच नाही हो, आहे का नाही?
रस्ता पटला नाही म्हणजे असे लेकरं खेळायला लागले का बिन चपलाचे तर टचा टचा टोचत आहे पायाला.
हां, तुमच्या घरामध्ये खडे गिडे मोठ्याल्या गाड्या जात्यात, खडे उडते घरात येतात, आहे का नाही?
उडत येत तडकन लगे. मग खडे उडत येत आणि धूळ येते घरात, धूळ पण जास्त येते.
हम्म, चा हो ना, हा मातीच आहे काय धडधड दिसते ना.
नुसतं आता ही पूर्ण मातीची होई. आता ही सगळी आता ही मातीचे नाही, शिमिट आहे की. हा, शिमिटच येऊ लागलं, हे सगळं धुळच आहे.
सगळा पैसा त्यांच्या घरात आणि इकडं माती.
मग
आणि मोटर मोटर मोटरसायकलवाले बराबर पळाते तर मग दगड उडते घरात आपल्या, आहे का नाही?
नाही नाही, गाड्या दिवसभर आहे, गाड्या उडत आहेत, खडे उडत आहेत, खडे पण उडत आहेत घरामध्ये.
जर एखाद्याला दगड उडून पडला लागला तर किती हानिकारक आहे.
फक्त चांगला करून द्या म्हणा, ते असं ते नाही व्यवस्थित करून द्या म्हणा परत. आम्हाला बाकीचं काही घेणं देणं नाही. आमच्या दारामध्ये असं फक्त राडा नाही हो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसोळ.